नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2026 प्रचार प्रसार अभियानाअंतर्गत नवी मुंबईत विद्यार्थी आणि युवा तसेच महिला संवाद संमेलनाचं आयोजन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक आणि भाजप आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं करण्यात आले होते. वाशी सेक्टर 9 येथील तमिल संगम सभागृहात पार पडलेल्या या केंद्रीय अर्थसंकल्प 2026 विद्यार्थी आणि युवा संवाद संमेलनास जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या समवेत कोकण संवादक अभिजित पेडणेकर, भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी विजय घाटे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निकेतन पाटील, भाजप उत्तर भारतीय सेलचे माजी अध्यक्ष राजेश राय, नगरसेविका रेश्मा मढवी, गोपाळराव गायकवाड, माजी नगरसेवक घनश्याम मढवी, मंडळ अध्यक्ष संतोष नाईक, अजय सिंग, कुणाल महाडिक, पंकज आंबेरकर, सोशल मीडिया नवी मुंबई जिल्हा संयोजक सौरभ परब आणि भाजपाचे विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि युवा वर्ग उपस्थित होता. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी विजय घाटे यांनी उपस्थित युवा वर्गांना मार्गदर्शन केले. तर यानंतर पार पडलेल्या महिला संवाद संमेलनास नवी मुंबई महापालिकेच्या नवनिर्वाचित महापौर सुजाता पाटील यांच्यासमवेत जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, महिला मोर्चा प्रदेश संयोजक मनीषा अंध हंसरे, नगरसेविका माधुरी सुतार, नगरसेविका रेश्मा मढवी, नगरसेविका ललिता मढवी, नगरसेविका अंजली वाळुंज, नगरसेविका सायली शिंदे, नगरसेविका मीरा पाटील, नगरसेविका सुरेखा नरबागे आणि मोठ्या महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी उपस्थितांना महिला मोर्चा प्रदेश संयोजक मनीषा अंधहंसरे व महापौर सुजाता पाटील यांनी मार्गदर्शन केले.
एक महिला नेहमीच घरातलं अर्थकारण चांगल्या पद्धतीने सांभाळते, राज्याचं अर्थकारण सांभाळते, तर देशाचंही सांभाळते. त्या एकदम सक्षम आहेत. आणि बघायला जायचं तर आज आदरणीय रमामाई माता आंबेडकर यांच्या जयंती आहे. खूप चांगल्या अशा दिवशी महिलांसाठी हा कार्यक्रम नियोजित केला गेला. आणि आपण नेहमीच म्हणजे महिला आम्ही टीव्हीवर बघतो अर्थसंकल्पाविषयी, आम्हाला घरातलं अर्थकारण कळतं, पण राज्याचं किंवा देशाचं अर्थकारणामध्ये कशा घडामोडी होतात ह्या संदर्भात माहिती महिलांनाही असणे गरजेचं आहे. कारण सर्वात जास्त ह्या गोष्टीशी संबंध त्यांचा येतो. म्हणजे कुठल्या वस्तूचा भाव वाढला किंवा कमी झाला, त्याच्यात जास्त सगळ्यात टेन्शन कोणाला येत असेल तर ते महिलांना आहे. आज एक महिला महापौर म्हणून मला खूप आनंद आणि अभिमान वाटते माझ्या पक्षाचं, भारतीय जनता पक्षाचं, आदरणीय मोदीजींचं, देवेंद्रजींचं आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं, की एवढ्या सूक्ष्म विषयावर माहिती देण्यासाठी असं एक संमेलन महिलांसाठी नियोजित केलं. इतर कुठल्याही पक्षामध्ये हे कधी नियोजित केलं गेलं नाही आहे. महिलांना ह्या संदर्भात माहिती देणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आता आपला देश खरंच खूप चांगल्या पद्धतीने चालवलं जाईल, कारण प्रत्येक घराघरात त्या अर्थसंकल्पाची माहिती पोचणार आहे.
नुकताच आपल्या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या अर्थमंत्री सन्मान्य सीतारामनजी यांच्या माध्यमातून एक अर्थसंकल्प त्या ठिकाणी मांडला गेला. आता हा अर्थसंकल्प हा सगळ्या घटकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि 2047पर्यंत जो डेव्हलपिंग आपण म्हणतो तो डेव्हलप कंट्रीमध्ये रूपांतर होईल अशा पद्धतीची रचना असलेला, अशा पद्धतीच्या तरतुदी असलेला अर्थसंकल्प हा त्या आपल्या देशामध्ये मांडलेला आहे आणि मग तो आपल्या घटकांसाठी कसा उपयुक्त आहे हे आता सांगण्याचं काम हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या वतीनं आम्ही युवा मेळावा या ठिकाणी घेतला आहे, विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला आहे, आम्ही महिलांचा मेळावा घेतलेला आहे. हे सगळे संवाद संमेलन आम्ही का घेतलेले आहेत? त्यांच्याबरोबर व्यापाऱ्यांचा संवाद संमेलन आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे इथे कामगारांचा त्या ठिकाणी संवाद मेळावा होणार आहे. या प्रत्येक घटकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या तरतुदी ज्या लाँग टर्मसाठी तरतुदी केलेल्या आहेत, ह्या तरतुदींची माहिती त्या घटकांना मिळणं गरजेचं आहे. कशा पद्धतीनं त्यांचा त्याच्यामध्ये फायदा होणार आहे, अगदी टॅक्स पेअरपासून तर विदाऊट टॅक्स पेअर आहेत त्यांच्यापर्यंत, अगदी महिलांपासून तर सगळ्या घटकांना त्या ठिकाणी पद्धतशीरपणे न्याय दिलेला आहे. कृषी क्षेत्राला सगळं आपलं अनएम्प्लॉईड आहे, बेरोजगारीचं प्रमाण कमी होण्याच्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर कसा त्या ठिकाणी असला पाहिजे, असं आम्ही चांगल्या प्रकारचं प्रेझेंटेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. ह्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून सगळ्या घटकांना केंद्र सरकारनं आपल्या कशा पद्धतीने न्याय दिलेला आहे, कशा पद्धतीनं त्यांना त्यांचा फायदा होणार आहे आणि कशा पद्धतीने येणाऱ्या जनरेशनचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टींची तरतूद असला अर्थसंकल्प आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही तयार केलेलं आहे. ते प्रेझेंटेशन आम्ही त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आहे. त्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही त्या सगळ्या घटकांपर्यंत आमची हीच टीम पुढे त्या ठिकाणी मंडळ स्तरावर काम करणार आहे. आपले भारतीय जनता पार्टीचे 13 मंडळ आहेत, 13 मंडळापैकी CBDचं एक मंडळ त्या ठिकाणी झालं. आता बाकीच्या 12 मंडळांमध्ये हाच कार्यक्रम होणार आहे. ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही सगळ्या लोकांना, सगळ्या आपल्या रहिवाशांना आपल्या ह्या केंद्र सरकारचा अर्थसंकल्पाची माहिती देणार आहोत आणि चाणक्य बुद्धीनं आपल्या लोकाभिमुख, समाजाभिमुख अशा पद्धतीनं तयार केलेला आपला अर्थसंकल्प माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आलेला आहे हे आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.